पुन्हा एकदा लाडक्या बहिणींसाठी महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आताची सर्वात मोठी बातमी आहे, कारण e-KYCसाठी आता ही अट जी आहे ती शिथिल करण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्य सरकारने e-KYCच्या अट घातली होती लाडक्या बहीण योजनेमध्ये आणि आता पुन्हा त्या अटीला शिथिलता देण्यात आल्याचं समोर येत आहे. आणि ही अट कधीपर्यंत शिथिलता करण्यात आलेली आहे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर आणि आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर तुम्ही अजूनही आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरं तर सरकारने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी KYCची प्रक्रिया बंधनकारक केली आहे. फडणवीस सरकारच्या या निर्णयामुळे लाडक्या बहिणींमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात घबराट पाहायला मिळत आहे. KYCसाठी सरकारने 2 महिन्यांची मुदत दिली आहे, परंतु KYC करताना लाडक्या बहिणींना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. दरम्यान KYCसाठी लाडक्या बहिणींना पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्डसुद्धा द्यावे लागत आहे. दरम्यान KYCसाठीची ही अट आता काही लाडक्या बहिणींसाठी डोकेदुखी ठरू लागली आहे. खरं तर अनेक लाडक्या बहिणींचे वडील हयात नाहीत, काही बहिणींचे पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झाला आहे. यामुळे अशा पात्र लाभार्थ्यांना KYC करताना अडचणींचा सामना करावा लागत होता. या लाभार्थ्यांनी नेमकी KYC कशी करायची हा मोठा प्रश्न देखील उपस्थित झाला होता. खरं तर अनेक लाडक्या बहिणींचे वडील हयात नाहीत, काही बहिणीचे पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झाला आहे. त्यामुळे अशा पात्र लाभार्थ्यांना KYC करताना अडचणींचा सामना करावा लागत होता. पात्र लाभार्थ्यांनी नेमकी KYC कशी करावी हा मोठा प्रश्न उपस्थित झाला होता. दरम्यान आता याच समस्यांवर सरकारने एक उपाय काढला आहे. या अशा लाभार्थ्यांसाठी सरकारकडून एक नवीन पर्याय उपलब्ध करून देण्यात आला असल्याची माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार ज्या महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती हयात नाहीत अथवा घटस्फोट झाला आहे अशा महिलांना KYC करताना इतर नातेवाईकांचे आधार कार्ड देण्याचा विकल्प उपलब्ध करून देण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्हा महिला व बाल विकास विभागाने दिलेल्या माहितीनुसार वडील किंवा पती नसतील तर अशा महिलांनी सांभाळ करणाऱ्या नातेवाईकांचे आधार कार्ड जोडावे. लाडक्या बहिणींना KYC करण्यासाठी स्थानिक पातळीवर महिलेला सांभाळ करणाऱ्या नातेवाईकांचे किंवा मुलगा, चुलत भावस भाऊ, भावंडे यापैकी कोणाचेही आधार कार्ड योजनेला जोडण्याचा पर्याय उपलब्ध देण्यात आला आहे. नक्कीच आता महिला व बाल विकास विभागाच्या या निर्णयामुळे राज्यातील हजारो लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेबाबत बोलायचं झालं तरी एका अंतर्गत मात्र पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा 1500 रुपयांचा लाभ दिला जातोय. 21 ते 65 वर्षे वयोगटातील पात्र महिलांना आतापर्यंत एकूण 15 हप्ते मिळाले आहेत. जुलै 2024 ते सप्टेंबर 2025 या कालावधीमधील लाभ महिलांच्या खात्यात जमा झाला आहे. तसेच ऑक्टोबरचा लाभ देखील लवकरच पात्र महिलांना मिळणार आहे. ऑक्टोबरचा हप्ता हा महिन्याच्या शेवटची पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार असा अंदाज होता. मात्र ऑक्टोबर उलटल्यानंतरही हप्त्याचे पैसे मिळाले नसल्याचे आता नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात यांचे पैसे पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जमा वर्ग केले जातील असे सांगण्यात येत आहे आणि असा अंदाज वर्तवला जात आहे.